सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की रिव्हेंज या कथेचे आधीचे 25 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी पाहावे आणि अशाच हिंदी आणि मराठी दोन्ही सेरीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात सिद्ध आणि दक्षने प्रारंभला पकडून पोलिसांच्या हवाली केलं आणि सिद्ध म्हणाला, दक्ष आता पार्टी तर झालीच पाहिजे. आणि दक्ष हसून म्हणाला, हो पार्टी तर झालीच पाहिजे, सेलिब्रेशन तो बनता है यार. तसं दोघांनी एकमेकांना मिठी मारली. आता पुढे रात्री दक्ष आणि सिद्ध दोघेही कॉकटेल बारच्या टेबलवर बसले होते. दोघेही पेगवर पेग चढवत होते. तसं सिद्धार्थ कधीतरीच ड्रिंक करायचा. सिद्धार्थ टेबलवर हातातला ग्लास आपटत म्हणाला, अरे यार मुझे ये बार घूमती हुई नजर क्यों आ रही है? आणि दक्ष त्याच्याकडे रोखून बघत म्हणाला, अबे साले जब पूरी दुनिया ही घूम रही है तो ये बार दुनिया से अलग है क्या? सॉरी सॉरी यार, इतकं मन लावून अभ्यास केला असता तर आज तुझ्यासारखा बॉस असतो ना, तुझा असिस्टंट असतो मी. आणि दक्ष म्हणाला, बरं झालं बाबा तू जास्त नाही शिकला. का? अरे तू जर शिकला असता तर आज माझ्यासोबत नसतास ना, कुठेतरी फॉरेनला सेट झाला असता म्हणून म्हणालो. हा हे तू बरोबर बोलला, एकदम बरोबर दक्ष. काही वेळाने दक्ष आणि सिद्ध एकमेकांच्या गळ्यात हात टाकत एकमेकांना आधार देत बारच्या बाहेर आले. ड्रायव्हर दोघांची वाट बघतच होता. दोघेही गाडीमध्ये येऊन बसले. दक्ष सिद्धार्थला त्याच्या घरी ड्रॉप करून देशमुख मेन्शनला आला. तो लडखडत्या पावलांनी दरवाजाजवळ आला. त्यानं दारावरची बेल वाजवली. देविका जी खूप वेळापासून त्याचीच वाट बघत होती, तिने जाऊन दार उघडलं. समोर दक्ष उभा होता. ब्लेझर खांद्यावर टांगलेलं, केस विस्कटलेले आणि लाल भडक डोळे झाले होते त्याचे. दक्ष, तुम्ही ड्रिंक केली ना? देविकाने रागात त्याला विचारलं. नाही, मी ड्रिंक नाही केली. हे बघ. त्यानं तिच्या तोंडाजवळ त्याचं तोंड नेलं आणि तिच्या ओठांवर हलकंच एक किस केला. तिला मिठीत उचलून घेतली आणि पुन्हा किस करायला लागला. किस करता करता आत यायला लागला की त्याची नजर समोर गेली. समोर आजी, पियू आणि आरुष तिघेही त्या दोघांनाच हसत बघत होते. आता दक्षला वाटलं होतं की इतकी रात्र झालीये, सगळे झोपले असतील. दक्ष सगळ्यांना असं अचानक बघून गडबडला. त्यानं देविकावर एक नजर केली जी त्याच्या मिठीत होती आणि ती त्याला डोळे मोठे करून खाली सोडण्याचा इशारा करत होती. दक्ष सगळ्यांकडे पाहून थोडं गालात हसला आणि त्यानं अचानक देविकाला सोडलं. तशी ती धाडकन खाली पडली. आ! ती वेदनेने कळवळली. दक्षनं तिला एक नजर केलं आणि लाजत केसातून हात फिरवत म्हणाला, मी जरा फ्रेश होऊन आलो. म्हणत तो तिथून सटकला. पियू आता देविकाजवळ आली. तिने तिला उठायला मदत केली. वहिनी, तुला लागलं नाही ना? देविकाला आता खूप खूप लाज वाटत होती सगळ्यांच्या नजरेला नजर द्यायला. ते ते मी. आणि पियू मध्येच म्हणाली, काय झालं वहिनी?
आता तुला दादाला कॉफी द्यायला जायचं असेल ना? जा जा मग. दादाला शॉवर घेतल्या घेतल्या लगेच कॉफी लागते. पियू म्हणाली तसे सगळे पुन्हा त्यांना हसायला लागले. आता देविकाला जावं की नाही ते काही कळेना. इथे थांबले तर हे सगळे अजून चिडवतील, ती विचार करत होती. तिचे गाल लाजून लाल लाल झालते. आता आजी म्हणाल्या, देविका जा, बघ त्याने काही खाल्लं की नाही. तो जेवून आला नसेल तर त्याला जेवण गरम करून दे. चला बाळांनो, तुम्ही सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन झोपा बरं, खूप रात्र झाली. आजीने सगळ्यांना पाठवून दिलं आणि त्याही त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. ते सगळे गेले तसं देविकाने एक दीर्घ श्वास घेतला. तिला अजून पण खूप खूप लाज वाटत होती. हे दक्ष पण ना कुठेही चालू होतात. देविकाने तिची मान नकारार्थी हलवली आणि तीही तिच्या रूममध्ये आली. तर दक्ष त्याचे कपडे काढत होता, पण ड्रिंक केल्यामुळे त्याला त्याच्या शर्टची बटणं खोलताच येईना. देविकाने त्याच्या जवळ जाऊन त्याच्या शर्टची बटणं उघडायला सुरुवात केली आणि म्हणाली, दक्ष, काही करण्या अगोदर एकदा तरी समोर बघत जा. आणि आज तुम्ही ड्रिंक करून का आलात? आणि दक्षनं तिला जवळ केलं. ड्रिंक नाही बायको, आज मी पार्टी करून आलोय, तेही आपल्या विजयाची. आपण जिंकलो बायको. दक्षनं देविकाच्या गालावर हात ठेवला. बायको, मी म्हणालो होतो ना तुला, मी लवकरच सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. फक्त काही दिवसांची गोष्ट आहे, मग आपण कायमसाठी एकत्र येऊ. बघ, मी ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. आता आपल्या दोघांना कोणीच वेगळं करू शकत नाही. हे ऐकून देविकाच्या डोळ्यात चमक आली. म्हणजे म्हणजे दक्ष, आता आपल्याला वेगळं राहण्याची गरज नाही? मी तुमच्यासोबत इथेच राहू शकते? देविकाने त्याच्या डोळ्यात बघत त्याला विचारलं. दक्षने फार प्रेमाने तिच्या गालावर त्याचे हात ठेवून त्याचं नाक तिच्या नाकावर घासलं आणि म्हणाला, हो बायको, आजपासून आपण सोबत राहणार. आणि देविका म्हणाली, आणि मग त्या तुमच्या हडळणीचं काय? आता तिच्यासोबत लग्नाचं नाटक करायची गरज नाही ना तुम्हाला? देविका दक्षच्या ओठांवर हलकंच किस करत म्हणाली. आता हे सगळं करण्याची काही गरज नाही, दक्ष म्हणाला. बरं बरं, मी तुमच्यासाठी जेवण गरम करून आणते, तोपर्यंत तुम्ही फ्रेश व्हा. देविका त्याच्यापासून बाजूला होत म्हणाली. नाही नको, आता मला जेवण नाही करायचं. भूक तर लागलीये, तेही खूप, पण तुला खाण्याची. दक्ष तिला डोळा मारत म्हणाला आणि त्यानं तिला पुन्हा जवळ ओढून तिच्या ओठांवर ओठ टेकवले. 10 मिनिटे तिला पॅशनेटली किस केल्यानंतर त्यानं तिचे ओठ सोडले. दक्षने देविकाला त्याचा शर्ट काढण्याचा इशारा केला. देविकाने लगेच त्याच्या शर्टची सगळी बटणे काढून टाकली. तसं दक्षने शर्ट बाजूला फेकून दिला. तिला उचलून बेडवर घेऊन गेला आणि लाईट ऑफ केली.
इकडं धर्माधिकारी मेन्शनमध्ये सम्राट आणि त्याचे मॉम डॅड सगळे डिनर करून हॉलमध्ये बसून बोलत होते. आणि सम्राट म्हणाला, डॅड, मी म्हणालो होतो ना तुम्हाला, तो दक्ष देविकाला परत घेऊन येणार नाही. आज 4 दिवस झाले डॅड तिला घेऊन गेलेला. मला तिची खूप काळजी वाटते. ती ठीक तर असेल ना? तिच्यासोबत काही चुकीचं तर झालं नसेल ना? आता त्याचं बोलणं ऐकून ललिता काकू लगेच म्हणाल्या, सम्राट, अरे तिच्यासोबत काय चुकीचं करेल तो? आणि का करेल? शेवटी काही झालं तरी तो तिचा नवरा आहे. त्याला तिच्यासोबत राहायचं असेल, तिला नांदवायचं असेल तर यात चुकीचं काहीच नाही ना बेटा. तू तिचा जास्त विचार करतोय म्हणून तुला तसं वाटतंय, बाकी काही नाही. आता सगळे विचार मनातून काढून टाक, ती ठीक असेल, समजलं? आणि अरे ती फक्त काही दिवसांसाठी पाहुणी म्हणून आपल्या घरी आलती, पाहुणचार घेऊन निघून गेली, बस. आता विसर सगळं सम्राट, खूप रात्र झाली, चला सगळे झोपून घ्या, उद्या सकाळी ऑफिसला पण जायचं आहे ना, ललिता काकू म्हणाल्या. तसे सगळे उठले आणि आपापल्या रूममध्ये निघून गेले. सम्राट त्याच्या रूममध्ये येऊन इकडून तिकडे चकरा मारत स्वतःशीच बोलत म्हणाला, मॉम असं कसं बोलू शकते? देविकाला विसरून जा, इतकं सोपं असतं का एखाद्याला आपलं समजून विसरणं? नाही, मी तर नाही विसरू शकत तिला. ती विसरली असेल मला. असं होऊ शकतं तिने कधीच माझा एक जीवनसाथी म्हणून विचार केला नसेल, माझ्याकडं त्या दृष्टीने बघितलं नसेल, पण मी तर केला होता ना तिचा विचार. कितीही प्रयत्न केला, काहीही केलं तरी मी नाही विसरू शकत. तो बाल्कनीत जाऊन सिगरेट ओढायला लागला. त्याला वाटलं सिगरेट ओढून त्याला काही वेळासाठी का होईना तिचं विसर पडेल, सिगरेटच्या नशेत मन दुसरीकडे वळेल. पण कसलं काय, सिगरेट ओढल्यानं थोडीच त्याच्या मनाला चैन पडणार होतं. त्याला काही केल्या त्याच्या भावना कंट्रोल होईना, म्हणून नाईलाजाने तो घरातून बाहेर निघून गेला. काही वेळाने तो एका बार काउंटरवर होता. पेगवर पेग रिचवत होता. 2-4 पेग चढवल्यानंतर त्याला खूप बेचैन व्हायला लागलं. सगळीकडे त्याला देविका दिसायला लागली. त्याची नजर जिथे जाईल तिथे त्याला देविका दिसत होती. आता तर हद्दच झाली. त्याला त्याच्या भरलेल्या ग्लासमध्ये सुद्धा ती दिसायला लागली. इतकी त्याला नशा चढली होती. हद है यार, यहाँ जीना मुश्किल हो रहा है और वहाँ उसे कोई फर्क ही नहीं पडता. त्यानं रागात तो ग्लास तसाच ठेवला आणि बारच्या बाहेर आला. आता जवळजवळ अर्धी रात्र झाली होती. सम्राट देविकाचा विचार करत करतच ड्रायव्हिंग करत होता की अचानक त्याच्या कारच्या समोर एक मुलगी आडवी आली. त्या मुलीने टॉप आणि जीन्स घातली होती. तिचे केस खांद्यावर मोकळे सोडलेले होते. कानात छोटे छोटे इयरिंग, ओठांवर डार्क लाल लिपस्टिक, दिसायला खूपच सुंदर. आणि त्या जीन्स टॉपमध्ये ती कमालीची हॉट दिसत होती. सम्राटने पटकन गाडीला ब्रेक मारला आणि रागात कारच्या बाहेर आला. ए लडकी, मरने के लिए मेरी ही गाडी मिली थी क्या? सम्राट रागात तिला म्हणाला.
ती बिचारी मुलगी स्वतःला सावरत गाडीचा आधार घेत कशीबशी उभी झाली. अरे मरना किसे है, वो एक लड़का मेरा पीछा कर रहा है, बचा लीजिए प्लीज, ती त्याला विनंती करत म्हणाली. सम्राटचं डोकं तर आधीच खूप खराब झालेलं होतं, त्यात ही मुलगी अशी अचानक त्याच्या गाडीसमोर आल्यानं ते अजूनच तापलं की तेवढ्यात तिचा पिछा करत मागून एक मुलगा पळत तिथे आला. सम्राटने एक नजर त्याच्यावर केली आणि नंतर त्या मुलीवर, आणि तो त्या मुलीला टॉन्ट करत म्हणाला, देखने में तो हट्टी कट्टी लग रही हो, एक की धुलाई नहीं कर सकती, आ गई मेरे गाड़ी के सामने मरने. सम्राट म्हणाला आणि त्याच्या कारकडे जायला वळला की त्या मुलीने त्याच्या दंडाला पकडून तिच्यासमोर त्याला वळवला. What you mean हट्टी कट्टी, तुम्हें भी लगता है की मैं मोटी हूँ? तिने रागात त्याच्यावर नजर रोखत विचारलं की तो पिछा करत आलेला मुलगा त्यांच्या मध्ये येत म्हणाला, ए मुली. त्यानं बोलायला तोंड उघडलंच होतं की त्या मुलीने चिडून त्याच्या एक सनसनीत कानाखाली वाजवली आणि सम्राटची कॉलर पकडत म्हणाली, बोलो तुम्हें मैं मोटी लगती हूँ? आणि बिचारा सम्राट वैतागून म्हणाला, हो दिसतेस तू मला जाड. आणि का गं, तुला इतके दिवस कोणी जाड आहेस असं म्हणालं नाही का? आणि तुमच्या मुलींचा नक्की प्रॉब्लेम तरी आहे काय, मला कळत नाही. एकतर इतक्या रात्री सगळं माहीत असताना जाणून बुजून बाहेर फिरत असता, त्यात कोणी मागं लागलं की माझ्यासारख्या साध्या सरळ मुलांनी तुम्हाला वाचवायला हवं असं वाटतं. आम्ही काय ठेका घेतलाय का तुम्हाला वाचवायचा? सम्राट चिडून म्हणाला. आता तो मुलगा परत सम्राट आणि त्या मुलीच्या मध्ये आला. ए ज्यादा हिरो मत बन, लडकी को छोडकर निकल यहाँ से, तो म्हणाला. तसं सम्राटनं एक खाडकन त्याच्या मुस्कटात ठेवून दिली. त्या मुलीने परत सम्राटची कॉलर हातात पकडली. जाणून बुजून? तुला काय वाटतं, आम्ही जाणून बुजून घराबाहेर फिरतो का मुलांना इन्व्हाइट करायला? तुला असं वाटतं? माय फूट, ती चिडून बोलत होती. आता सम्राट त्याची कॉलर सोडत म्हणाला, खड्ड्यात जा तू आणि तो मुलगा, मला काय करायचं, भलाईचा तर जमानाच नाही राहिला, सम्राट म्हणाला आणि अडखळत तो त्याच्या कारकडे निघाला. आता तो पिछा करत आलेला मुलगा तिच्याकडे बघत म्हणाला, बोल, हा तर जातोय, आता तुला कोण वाचवेल माझ्या तावडीतून? तो म्हणाला आणि तिचा हात पकडायला झाला की त्या मुलीने पुन्हा त्याच्या दोन सनसनीत कानाखाली ठेवून दिल्या. गाढवा, एकतर तो मला खड्ड्यात जा म्हणाला आणि तुझं काय रे मध्ये मध्ये, निघ इथून. आता सम्राट कारचं दार उघडून आत बसणार की त्या मुलीने पुन्हा त्याच्या हाताला पकडून त्याला ओढून बाजूला केला आणि त्याला समोर करत म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली मला खड्ड्यात जा म्हणायची? तुला माहिती आहे तू कोणाशी हुज्जत घालत आहेस?
ती हाताची घडी घालून त्याला ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. तसं सम्राटनं इरिटेट होऊन एकदा तिला खालपासून वरपर्यंत निरखून पाहिलं. तू कलेक्टर आहेस का? का कुठली राणी महाराणी? तू प्रिन्सेस तर नाही ना? तशी दिसत तर नाहीस. त्याचं बोलणं ऐकून त्या मुलीला आता काय उत्तर द्यावं काही कळेना. तो मुलगा परत मूर्खासारखा दोघांजवळ आला. आता तो काही बोलणार त्याआधीच सम्राटवरचा सगळ्याच्या सगळा राग त्या मुलीने त्या मुलावर काढत परत सप्पा सप्पा तीन चार त्याच्या मुस्कटात ठेवून दिल्या. तसा तो मुलगा खाली पडला. तिने रागात सम्राटचं ब्लेझर हातांच्या मुठीत घट्ट पकडलं. मी माझ्या डॅडची प्रिन्सेस आहे, समजलं? जर माझ्या डॅडला कळलं ना की तू माझ्यासोबत असं मिसबिहेव केलं तर ते तुला अजिबात सोडणार नाहीत. आता जास्त शहाणपणा न करता गुपचूप मला माझ्या घरी सोडायचं, कळलं? ती मुलगी पुन्हा ॲटिट्यूड देत त्याला म्हणाली. ओह रिअली, तुम्हें लगता है की मैं तुम्हें छोड़ने जाऊंगा? सम्राट त्याची एक ॲब्रो वर करत म्हणाला. हा, का नाही येणार? तुला यावं लागेल. आणि सम्राट म्हणाला, नाही, नाही जमणार मला. काय? अरे कसा मुलगा आहेस रे तू? एक मुलगी अडचणीत सापडली आहे, तिला मदत करायची सोडून सरळ तोंड फिरून जातोय. तुला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. आणि सम्राट तिच्या खांद्यावर टॅप करत म्हणाला, मॅडम तुम्हारी मुसीबत तो वहाँ बेहोश हो चुकी है तुम्हारा चाटा खा खा कर. तुम्हें किसी की प्रोटेक्शन की क्या ज़रूरत है? तुम खुद ही एक बॉडी बिल्डर हो, इसलिए तुम अपने रास्ते जाओ और मुझे मेरे रास्ते जाने दो. आणि ती केविलवाना चेहरा करत म्हणाली, पण परत दुसरं कोणी मागं लागलं तर? आणि सम्राट म्हणाला, तू काय स्वर्गातून आलेली एखादी अप्सरा आहेस का, जसं की सगळे तुला पाहून तुझ्या मागे लागायला? काही नाही होणार, आता जा इथून आणि मला पण जाऊ दे. सम्राट इरिटेट होऊन म्हणाला. नाही नाही, मी आता कसलीच रिस्क नाही घेऊ शकत. ती कारच्या दुसऱ्या बाजूने येत कारचं दार उघडत आत बसत म्हणाली. आता सम्राटचं मन करत होतं की कुठल्या तरी दगडावर डोकं आपटून घ्यावं, पण आता तो काही दुसरं करू पण शकत नव्हता ना. त्यानं नाईलाजानं नकारार्थी मान हलवली आणि ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. काही वेळानं त्यानं तिने सांगितलेल्या ॲड्रेसवर आणलं. तिच्या घराच्या गेटसमोर त्यानं गाडी थांबवली आणि गाडीतून खाली उतरून तिच्या बाजूचं दार उघडून तिच्या हाताला पकडून गाडीच्या बाहेर काढलं. तो मॅडम आ गया आपका ॲड्रेस, अब आप जाइए और मुझे भी बख्श दीजिए, सम्राट तिला म्हणाला. आणि ती चकित होऊन म्हणाली, काय? मी आता काय देऊ या टायमाला तुला? माझ्याकडे तर काहीच नाही आहे. आणि हे ऐकून आता सम्राटचा पारा हाय झाला. मॅडम, मला तुमच्याकडून काहीच नको. मी म्हणत होतो तुम्ही तुमच्या घरात जा आणि मला पण माझ्या घरी जाऊ द्या. Oh, thank you so much, ती मुलगी म्हणाली आणि तिने डायरेक्ट त्याला मिठी मारली. तसं सम्राटच्या हृदयाचे ठोके अचानक वाढले.
त्याने स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की ही मुलगी अशी मिठी मारेल. एका मिनिटात त्याचा सगळा नशाच उतरला. एक 440 व्होल्टचा करंट त्याच्या सगळ्या शरीरात संचारला की काय असं त्याला वाटायला लागलं. काही क्षणांसाठी सगळं सगळं शरीर सुन्न पडल्यागत त्याला जाणवलं. पण पुढच्या क्षणी भानावर येत त्यानं तिला झटकन स्वतःपासून बाजूला केलं. ए, बाजूला हो, काय करतेस? अरे तुला thank you म्हणत होते, इतक्या रात्री तू मला सोडायला आलास म्हणून. आलो नाही मॅडम, तुम्ही बळजबरी करून आणलं, समजलं? सम्राट म्हणाला आणि त्याच्या कारच्या आत येऊन बसला. त्यानं गाडी स्टार्ट केली आणि तिथून निघून गेला. ती मुलगी घराच्या आत आली. तिने मागे वळून जाणाऱ्या कारकडे पाहिलं आणि तिने चेहऱ्यावर एक मोठी स्माईल केली. किती किती चांगला मुलगा होता तो. त्याच्या जागी दुसरा कोणी असता तर त्यांना एकट्या मुलीला बघून नक्कीच फायदा घेण्याचा प्रयत्न केला असता. पण याने तर एकदा सुद्धा नजर वर करून माझ्याकडे नीट पाहिलं सुद्धा नाही, ती मनातच म्हणाली आणि त्याच्या जाणाऱ्या गाडीकडे एकटक बघायला लागली, जोपर्यंत ती नजरेसमोरून दिसेनाशी झाली. तर कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा. सम्राटच्या आयुष्यात येतंय नवीन वळण, तर पाहायला विसरू नका दुल्हन एक रात की रिव्हेंज या कथेचा नेक्स्ट एपिसोड. हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.